संत तुकाराम काय सांगून गेले रागावर कसे मिळवाल नियंत्रण तुम्ही तुमच्या स्वतःच्या हव्याच्या पोटी होम हवन करत असतात त्यामध्ये तुम्ही तीळ तांदूळ टाकत असतात होमाला आहुती देऊन तुम्ही अग्नीमध्ये तीळ तांदूळ टाकतात तर मग तुम्ही तुमच्याकडील राग का बर तसाच तुमच्याकडे ठेवता तुम्ही तुमचा राग सुद्धा आहुती देऊन टाका तुम्ही तुमचा राग ठेवून काय फायदा हो मला तिळ तांदूळ आहुती देऊन रागही देऊन टाका हो मला आहुती देऊन राग कधीही आपल्याकडे नसावा एकदा एक राजा दाट जंगलात हरवून जातो जिथे त्याला खूपच तहान लागते इकडे तिकडे सर्व जागे शोधल्यावर सुद्धा त्याला कुठे पाणी मिळत नाही तहानेमुळे त्याचा घसा सुकतो त्याची नजर एका झाडावर पडते जिथे एका फांदीवरून थोडे थोडे पाण्याचे थेंब पडत होते तो राजा त्या झाडाजवळ जाऊन खाली पडलेल्या पानांचे द्रोण बनवून त्या थेंबांनी द्रोण भरू लागला जसे तसे जवळ खूप वेळ लागल्यावर तो द्रोण भरला आणि राजा प्रसन्न होऊन जसे त्या पाण्याला पिण्यासाठी द्रोणला तोंडाजवळ घेतो तेव्हाच तिथे ते समोर बसलेला एक पोपट आवाज करत आला त्या द्रोणला झडप मारून परत समोरच्या दिशेने बसला त्या द्रोणचे पूर्ण पाणी खाली पडले राजा निराश झाला खूप प्रयत्नानंतर पाणी मिळाले होते आणि तेही पक्षाने पाडले परंतु आता काय होऊ शकते असा विचार करून परत त्या रिकाम्या द्रोण ला लागतो खूप मेहनती आणि राजा परत होऊन जसे त्या पाण्याला प्यायला तोंडाजवळ घेतो तर तो बसलेला पोपट आवाज करत येतो आणि द्रोण ला झडप मारून पाणी पाडून परत समोर बसतो असे दोन तीन वेळा होते आता राजा हताश होऊन क्रोधित होतो इतक्या परिश्रमाने पाणी एकत्र केल्यावरही हा दुष्ट पक्षी असा वागतोय आता मी याला सोडणार नाही आता हा जेव्हा परत येईल तेव्हा याला संपवून टाकेन असे मनातल्या मनात ठरवतो मनात राजा आपल्या हातात चाबूक घेऊन परत त्या द्रोणला भरू लागतो खूप वेळानंतर त्या द्रोणात पाणी भरते तेव्हा राजा पिण्यासाठी त्या द्रोणला उंच करतो आणि तो पोपट परत आवाज करत जसा त्या द्रोणला झडप मारण्यासाठी जवळ येतो तसेच राजा चाबूक पोपटावर मारतो आणि त्या पोपटाचे प्राण घेतो आता राजा विचार करतो की या पोपटापासून तर पिच्छा सुटला परंतु असे थेंब थेंब करून कधी परत द्रोण भरू आणि कधी माझी तहान विजवेन म्हणून जिथून हे पाणी पडत आहे तिथे जाऊन पटकन पाणी भरतो असा विचार करून तो राजा त्या फांदीजवळ जातो जिथून पाणी पडत होते तिथे जाऊन जेव्हा राजा बघतो तेव्हा त्याच्या पायाखालची कारण त्या त्या फांदीवर एक अजगर झोपलेला होता आणि अजगराच्या तोंडातून लाळ पडत होती राजा ज्याला पाणी समजत होता ती अजगराची विषारी लाळ होती राजाला प्रश्ना ताप होऊ लागतो हे देवा मी हे काय केले जो पक्षी सतत मला विष पिण्यापासून वाचवत होता क्रोधामुळे मी त्यालाच मारून टाकले मी संतांच्या सांगितलेल्या उत्तन्न क्षमा मार्गाचा स्वीकार केला असता आपल्या रागावर नियंत्रण ठेवले असते तर हे माझे हितकारक निर्दोष पक्षाचा जीव गेला नसता हे देवा मी नकळत किती मोठे पाप केले आहे राजा दुखी होतो म्हणून म्हणतात की क्षमा आणि दया असणारा खरा वीर असतो रागात व्यक्ती दुसऱ्या सोबत आपल्या स्वतःचे खूप नुकसान करून घेतो राग ते विष आहे ज्याची निर्मिती अज्ञानतेमुळे होते आणि अंत प्रशातापाने होतो म्हणून नेहमी रागावर नियंत्रण ठेवले पाहिजे अतिराग आणि भीक माग हे मराठीतील म्हणूनच बरेचसे काही बोलून जाते रागावर नियंत्रण ठेवणेच चांगले तर मित्रांनो जर तुम्हाला गोष्ट आवडली असेल तर गोष्टी लाईक ला करा आणि चॅनेलला सब्स्क्राइब करा